चोरी करणाऱ्या बुरखाधारी महिलांकडून 8 गुन्हे उघडकीस आणण्याची कारवाई शहर गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात आली.
गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी चोरी झालेल्या ज्वेलरी दुकानाचे आसपासचे CCTV footage व गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती काढून 28 मे 2024 रोजी या गुन्ह्यातील संशयित महिला संगीता शेखर जाधव राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी, गौराबाई बब्रुवान जाधव राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी, मंजुश्री उर्फ बेबी सुनील जाधव राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव समोर आलं. राणी अजय गायकवाड राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी असे 4 महिलांनी बुरखा परिधान करून 24 मे 2024 रोजी अशोक चौक येथील राजेश ज्वेलर्सच्या दुकानात दागिने खरेदी करण्याच्या बहाण्यानं जाऊन तेथील दुकानदाराची नजर चुकून सोन्याचे दागिन्यांची चोरी केल्याची कबुली दिली. सोलापूर शहरातील आणखी 7 सोन्या चांदीच्या दुकानातून अशाच प्रकारचे चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले 28.750 ग्रॅम सोन्याचे दागिने व 155 तोळे चांदीचे दागिने असे एकूण 2,95,200 रुपये किमतीचे दागिने हस्तगत केलेले आहेत. तसंच या महिलांनी चोरी करताना वापरलेले 3 बुरखे देखील जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, सैपन सय्यद, भारत पाटील, सुभाष मुंडे, सिद्धाराम देशमुख, वसीम शेख, सतीश काटे, महिला पोलीस अंमलदार अर्चना स्वामी, शिलावती काळे, सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, रत्ना सोनवणे आणि सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.